स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग 74वा आणि त्याचं विवरण. काय पुण्य आले फळा, पुन्हा भेट स्वामी बाळा. पुत्र भाचा संगे जाई, संत समागम होई. लावू पद धूळ भाळा, भोगू सुखाचा सोहळा. स्वामी आमुचा सोज्वळ, शांती ब्रह्म तो केवळ. एकनाथा मागे ह्याच, बहुमोल कार्य साच. ज्ञानेश्वरी ग्रंथ थोर, स्वामी सांगे अर्थ फार. परंपरेचे वैभव, नको शब्दांचे लाघव. भेटी दावी स्वात्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, माझं पुण्य फळाला आलं म्हणूनच पुन्हा स्वामी स्वरूपानंदांच्या भेटीचा योग आला. पुत्र भाचा यांच्याबरोबर पावसला गेलो. ही भेट म्हणजे संत समागमच ठरला. स्वामी चरणांची धूळ कपाळी लावली, सुखाचा सोहळा भोगल्याचा आनंद झाला. आमचे स्वामी सोज्वळ आहेत, ते केवळ शांती ब्रह्मच आहेत. एकनाथ महाराजांच्या नंतर त्यांनी खरोखर फार मोलाची कामगिरी केली आहे. ज्ञानेश्वरी ही फार थोर आहेच. स्वामी स्वरूपानंद त्यामधला गूढ अर्थ सोपा करून अभंग ज्ञानेश्वरीत सांगतात. परंपरेचं ज्ञानवैभवच प्रकट करतात. त्यांच्या भेटीत स्वात्मानंद लाभ झाला. असे श्री स्वामी स्वरूपानंद हे अधिकारी सद्गुरू आहेत. मी त्यांचं नित्य ध्यान करतो. या अभंगावरचं चिंतन असं, मामांच्या हातून सद्गुरूंचं अनन्य भावानं गुरुभजन घडत होतं. सद्गुरूंच्या केवळ स्मरणानं त्यांना परमानंदाची प्राप्ती झाल्याचा आनंद होत असे. त्यांच्याविषयी प्रेम, आदर, कृतज्ञता इत्यादी भाव फुलून येत असत. गुरु आणि ब्रह्म एकच आहेत. गुरु हे साधन नाहीत तर साध्यच आहेत, ही त्यांची नितांत श्रद्धा होती. निरहंकारिता, द्वंद्वातीतता, अखंड शांती आणि शिष्यावर परमप्रेम या सद्गुरू लक्षणांनी स्वामी स्वरूपानंद पूर्णपणे विनटलेले होते. जो शब्दज्ञाने पारंगतू, ब्रह्मानंदे सदा डुल्लतू, शिष्य प्रबोधनी समर्थू, यथोचितू निजभावे, ही एकनाथ महाराजांना अपेक्षित गुरुखूण वारंवार प्रत्ययास येत असे.
अद्वैत साक्षात्काराने लाभलेली शांती, ब्रह्मज्ञान, समाधान त्यांच्या दर्शनात सत्शिष्याला अनुभवाचा विषय होत असे. मामांना या सर्व गोष्टींची अनुभूती अनेकदा आली होती, म्हणून ते प्रत्यक्ष भेटीसाठी सतत आतुर असत. ज्ञाता आणि ज्ञेय जेव्हा उत्कटतेनं एकमेकांना भेटतात तेव्हा ती भेट अपूर्व आनंदाची होते. अशा अपूर्व आनंदाच्या भेटीचा लाभ पुन्हा झाल्यानं मामांना कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. आपलं पुण्य फळाला आलं या शब्दात ते कृतज्ञता व्यक्त करतात. ऐक्य ऐक्याला, आनंद आनंदाला, समाधान समाधानाला भेटलं म्हणजे काय अवस्था असते त्याचं प्रत्यंतरच मामांना येत असे. संत सांगतात, अशा भेटीत सबाह्यांतरी श्रीहरीच प्रकटत असतो. मामांच्या बरोबर पुत्र, भाचा ही मंडळीही पावसला गेली होती, पण मामा सांगतात ही कौटुंबिक पातळीवरील भेट नव्हतीच, तर तो संत समागमच होता. सर्वांनी सद्गुरू चरणाची धूळ कपाळी लावताच तो सुखसोहळा भोगण्याचं भाग्य सर्वांना लाभलं. सर्वांनी परमानंद भोगला. यावेळी मामांना स्वामी कसे भावले? मामा सांगतात, सोज्वळ रूपात शांती ब्रह्म स्वरूपात. असं पाहता येणं, अनुभवता येणं याला दर्शन म्हणतात. या विश्वात मायातीत सोज्वळ स्वरूपात फक्त परमात्माच आहे. ते परमात्म्याचं मूळ रूप शांत आहे. अद्वैत साक्षात्कारानं लाभलेली शांती स्वामींच्या ठाई पाहावयास मिळाली. शांती तेच ब्रह्मज्ञान, शांती तेच समाधान, शांती तेच पूर्ण ब्रह्म सत्य जाण उद्धवा, असं एकनाथ महाराज वर्णन करतात. आत्यंतिक उत्कंठा त्यांच्या अंतर्यामी असते, त्यांना म्हणजे उद्धवासारख्या शिष्याला हे दर्शन घडतं, अनुभव येतो. जे गुरुचरणाचे अंकिले, जे गुरुवाक्या जीवे विकले, जे सद्गुरू लागी वाहिले सर्वस्व आपुले, अशा सत्शिष्याला हे भाग्य लाभतं. मामा या अभंगात स्वामी कार्याचा यथोचित गौरवही करतात. एकनाथांच्या नंतर त्यांच्यासारखेच बहुमोलाचं कार्य स्वरूपानंदांनी केलं आहे. एकनाथांनी ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत करून जगाला दिली. स्वामी स्वरूपानंदांनी अभंग ज्ञानेश्वरी लिहून तेच कार्य केलं. परंपरेचं वैभव साऱ्या जगाला प्राप्त करून दिलं. स्वात्मानंदाचा लाभ अभंग ज्ञानेश्वरीच्या चिंतन मननानं होण्याचा मार्ग स्वरूपानंदामुळं खुला झालेला आहे.
हे होतं 74व्या अभंगाचं विवरण. यानंतरच्या भागात आपण 75व्या अभंगाचं विवरण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासे मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.